नमस्कार मी श्वेता सीमा विनोद पाटील जनरल सेक्रेटरी गेल्या काही दिवसांपासून मी एका विषयावर सातत्याने व्हिडिओ करते आणि तुमच्या समोर हो येते तो विषय म्हणजे ग्रामीण आरोग्याची जी अवस्था झाली आरोग्य रुग्णालयांची त्या विषयासंदर्भात समोर हो येते त्या दोन मुख्य रुग्णालयांचा आपण विषय घेतला होता एक होतं ग्रामीण रुग्णालय हरेश्वर आणि दुसरं होतं आरोग्यवर्धिनी ग्रामीण आरोग्यवर्धिनी कोल्हे जे की पिंपगावेश्वर गावाजवळचीच आहे कोल्हे गावातील पासुरा तालुक्यातली आता ह्या दोन विषयांसंदर्भात संदर्भात सातत्याने पाठपुरावा करून तिथे जाऊन त्यांना विचारून त्याच्यातून काही घडत नव्हतं म्हणून मी आरोग्य मंत्र्यांना लेटर दिलं होतं आणि आरोग्य मंत्र्यांना मी अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पत्र पाठवलं होतं की पिंपगावरेश्वरच्या दवाखान्यामध्ये काय अवस्था आहे तर ती अवस्था अशी आहे म्हणजे आज कुणीही तुमच्यापैकी कुणी जाऊन पाहिलं तर तो दवाखाना वाटत नाही त्याची कचराकुंडी करून टाकलेली आहे मोठं मोठं गवत वाढलेलं आहे जी काही आपली पीएम रूम होती जी ती नुसतीच बांधून नये एक रूम होती एक्स रे रूम तिच्या आली कधी तर ती रु त्या रूमच रुती ती, रू, ती, ती, ती रूम करा झाली ती, जाली, ती, जाली, ती जी झालीच राहिली तिथले जे अँब्युलन्स एक अँब्युलन्स चालते दुसरी बंद आहे नंतर जे कॉटेजेस होते म्हणजे डॉक्टरांना राहण्यासाठी सिस्टर लोकांना राहण्यासाठी त्यांची अगदी दयनीय अवस्था आहे म्हणजे तिथे कोणी राहू शकत नाही अशी अवस्था झालेली आहे दवाखान्याचा तर वेगळाच प्रश्न म्हणजे भिंतींच कुठून तरी लिकेजेस होत आहे पाणी जळत आहे लाईटचा प्रॉब्लेम आहे असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत तर है हे सगळे प्रॉब्लेम असल्यामुळे आणि मी तिथे जेव्हा डॉक्टरांकडे त्यांना विचारायला गेले की हे प्रॉब्लेम काय म्हणजे हे प्रॉब्लेम कशामुळे आहेत काय तर ते जे तीन डॉक्टर आहेत जे कॉन्ट्रॅक्च्युअल आहेत तिथे त्यांचं असं म्हणणं होतं त्यातल्या तिन्ही डॉक्टर दोन्ही दोन डॉक्टरांशी मी बोलले एक डॉक्टर ते समोर हजर होते एक डॉक्टर मी फोनवर त्यांच्याशी बोलले त्यांनी सांगितलं की आम्हाला म्हणजे आम एकतर कुठलेच डॉक्टर इथे राहायला यायला तयार नाहीयेत पूर्ण वेळ आम्हीच गोवा जमिनी राहतोय आणि आम्ही काय करणार आम्ही काय करणार ना म्हणजे आम्हाला तिथे आम्ही राहतो ही मोठी गोष्ट अशी उपकाराची भाषा त्यांची तर होती ते पूर्ण वेळ थांबत नाही त्यांनी त्यांच्या ड्युट्या ठरवून घेतलेल्या आहेत सहा दिवस दोन दोन दिवस येतात खरंतर त्या डॉक्टरांची आठ आठ तास ड्युटी आहे जरी ते कॉन्ट्रॅक्च्युअल असतील तिथे पूर्ण वेळ डॉक्टर नाहीत कॉन्ट्रॅक्चुअल खर त्यांची जबाबदारी अधिक बनते पण ते काहीतरी कारण सांगतात आणि दोन बन दोन तास होते दोन जास्तीत जास्त तीन ते तीन तास ते येतात दिवसाला ते पण दोन दोन दिवस येतात म्हणजे तुम्ही बघा जर सहा दिवस ते ड्युटी करतात तर सहा दिवसापैकी फक्त दोन दिवस ड्युटी करतात ती पण जास्तीत जास्त सहा ते सात तास करतात आठवड्याची नेऊन तर अशी अवस्था तिथली आहे तिथे एकही पूर्णवे डॉक्टर नाहीये आणि जे येतात ते पण दोन तीन तास निघून जातात मी त्यांना म्हटलं की सर समजा तुम्ही आता दोन तास आहात सोमवारचे तुम्ही आले दहा वाजता बारा वाजता निघून गेले आणि काहीतरी इमर्जन्सी पेशंट आलं तर काय करा सर ते म्हटलं की आम्ही येतो मग तुम्ही इमर्जन्सी फोन करा बरं ते राहतात कुठे यायला ते काही गावात राहतात का चला एका किलोमीटरवर राहतात पाच मिनिटात दोन मिनिटात नाही ते जामनेरला राहतात आणि ते पासुराला राहतात म्हणजे त्यांना इथे यायला तासभर तरी कसाही लागतो मी जेव्हा जेव्हा हॉस्पिटलला गेले तेव्हा फक्त सकाळच्या वेळेस मला डॉक्टर भेटले बाकी नंतर दिवसभर डॉक्टर नसतात एखादीच नर्स असते संध्याकाळच्या वेळी जर आपण कधीही गेलो बिंबागावच्या ग्रामीण रुग्णालयात तर फक्त एक नर्स असतात आणि एक सेक्युरिटी जे सेक्युरिटी गार्ड असतात म्हणजे सगळं बघतात ते एक ते नर्स सगळ्या दवाखाना सांभाळत असते बरं तिथे औषधांचा तुटवडा आहे म्हणजे साध्या आता व्हायरल सुरू आहे वातावरण बदललेलं आहे तर थंडी तापाचं औषधं लागतात आणि खोकल्याची बॉटल लागते तर त्यांच्याकडे कधीही त्या खोकल्याची बॉटल संपलेली असते ते असं चोरून लपून का त्याला खोकल्याची बॉटल देतात ओळखी बाळखीच्या आणि सांगतात आम्ही तुम्हाला दिली बरं का म्हणजे फेवर केल्यासारखं आम्ही तुम्हाला दिली बरं का कुणाला सांगू नका कारण की आपल्याकडे बॉटल कमी अरे ही काय म्हणजे तुम्ही मागणी करा ना वर बॉटल नसतील तर इथलं इथे फेवर देण्यासारखं करणं ओळखी बाकीच्यांना बॉटल देणं बाकीच्यांना न देणं आता कालचाच विषय आहे की एका घाटातून एक पोरगा आलेला होता गरीब घरचा पोरगा सलाईन लावलेला सलाईन लावायला आला होता तीन दिवसापूर्वी तो सलाईन लावायला आला तेव्हा त्यांनी सांगितलं की तीन दिवस आपण वाट पाहू गो तुला गोळ्या औषधी देतो मग गोळ्या औषधी दिल्या त्याला फरक पडत नव्हता म्हणून तो काल म्हटलं की मला सलाय नस लावा मला खूप थंडी आहे तर तिथल्या नर्स मॅडम जे त्यांनी त्याला सांगितलं की आमच्याकडे जे औषध आहेत वरतून आलेले त्याच्यामुळे अलर्जी होते त्रास होतोय पेशंटला तर आम्ही देऊ शकत नाही मी जेव्हा तिथे गेले आणि तिथल्या डॉक्टरांना फोन केला डॉक्टर ते नव्हते नेहमीप्रमाणे डॉक्टरांना जेव्हा मी फोन केला तर डॉक्टरांनी मला वेगळं उत्तर दिलं डॉक्टर म्हटलं आमच्याकडचं जे औषध आहे जे सलायमाय टाकायचं असं असतं ते औषध संपलेलं आहे त्याच्या जागी आम्ही दुसरं औषध वापरलं आणि त्या औषधाची अलर्जी होते मग त्यांच्या त्यांच्या एकमेकाला ताळमेळ नाहीये नर्स काहीतरी वेगळं सांगताय डॉक्टर काहीतरी वेगळं सांगताय आणि असं असताना म्हणजे एक औषध थांबलं म्हणून दुसरं वापरायचं त्याची याची अलर्जी होईल याच्यापेक्षा तुम्ही औषध वेळोवेळी का मागवत नाही आणि हे जे जेव्हा आपण अशा प्रश्न विचारला जातो तेव्हा तिथल्या डॉक्टरांचं नर्स नेहमीच म्हणणं असं आम्ही काय करायचं वरतूनच सिस्टीम खराब आहे आता ही जबाबदारी कुणाची आहे की वरतून सिस्टीम खराब असेल तर त्याचा पाठपुरावान करेल त्याला बोलेल कोण तर ज्यांची कोणाची ह्या सगळ्यामध्ये जबाबदारी आहे म्हणजे डॉक्टरांपासून नर्सेस पासून पुढे अधिकाऱ्यांपर्यंत त्या सर्वांना त्या सर्वांना आम्ही ह्या ह्या माध्यमातून मी प्रश्न विचारते की ती जबाबदारी तुम्ही घेणार का नाही दुसरा प्रश्न आहे कोल्ह्याचा आरोग्यवर्धनी आरोग्यवर्धनीचा ग्रामीण आरोग्यवर्धिनी जी सुरू झाली ती काही वर्षांपूर्वी म्हणजे तीन का चार वर्षांपूर्वी ती त्याचं बांधकाम झालंय नव्वद लाख रुपये असं त्यांनी गेटवर नेलं आहे की नव्वद लाख रुपये खर्च करून हा दवाखाना त्यांनी बांधलेला आहे कोल्हेला त्या आरोग्यवरून तुम्ही पाहू शकता त्याचा व्हिडिओ पण केलाय नुसते रूप बांधून ठेवलेले आहेत खालीवर आणि त्या रूम सगळ्या लॉक मिळतात उद्घाटन पण केलेले लॉक करून ठेवलेलं आहे आणि तिथे आता कारण काय देतात का ते ओपन तिथे डॉक्टर नाही तिथे स्टाफ नाहीये वगैरे वगैरे बरं तो स्टाफ असायला हवा हो होता तिथे डॉक्टर यायला हवं ती जबाबदारी कुणाची आहे इथल्या लोकप्रतिनिधींपासून अधिकाऱ्यांपासून मंत्र्यांपासून सगळ्यांची जबाबदारी होती तीन तीन चार चार वर्ष नुसतं तुम्ही नव्वद लाख रुपये लोकांच्या पानात घालता पा आणि जबाबदारी घेत नाही ही म्हणजे खरंच इथल्या सगळ्यांनाच लाज वाटावी लज्जास्पद अशीच गोष्ट आहे त्याची इतकी वाईट अवस्था आहे आम्ही जेव्हा जे तो दवाखाना उघडला आपला व्हिडिओ गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो दवाखाना उघडला गेला साफसफाई झाली तर कबुतरांनी अंडे घातलेले होते तिथे पक्षी कबुतरांचे पिला आलेले होते इतकं म्हणजे ते सगळं त्यांनी इतकं दुर्लक्ष केलं या सगळ्या गोष्टींकडे तिथे लाईट नाहीये तिथे पाण्याची व्यवस्था नाहीये बरं आता हा विषय उठवल्यानंतर आपल्याला काही अधिकारी म्हणजे जे आरोग्य अधिकारी वगैरे ते तिथे आले त्यांनी त्यांनी साफसफाई केली त्यांनी आम्ही सुरू करू असं सांगितलं आणि इथपर्यंत तो विषय आलेला आहे आता ह्या दोन विषयांच्या अनुसरून आपण जो विषय उठवला तो आठ हजार केला आपण तो ईमेल केला होता आणि त्याची कॉपी सगळ्यांना दिली होती जे अधिकारी येतात आरोग्य मंत्री येतात आरोग्य मंत्रालयातले जे जे अधिकारी येतात आपल्या जिल्हा लेवलचे अधिकारी तालुका लेवलच्या अधिकारी सगळ्यांना आपण त्याची कॉपी पाठवलेली आहे तर त्या सगळ्याचं काय काय झालं हे सांगण्यासाठी खरंतर मी इथे आले तर कोणी विषया संदर्भात असं झालं की त्यांनी लगेच त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवला पोहोचला आणि दुसऱ्या दिवशी ते साफ झालं आणि तिसऱ्या दिवशी काही अधिकारी तिथे आलेले होते आणि त्यांनी आज सांगितलं आता तो व्हिडिओ पण आपल्याकडे मीडियामध्ये आलेला आहे त्या मॅडमांनी आज सांगितलेला आहे त्या डॉक्टरांनी मला नाव आठवत नाहीये मी तुम्हाला सांगते त्या मॅडमांनी असं सांगितलंय की ते हॉस्पिटल आता आम्ही आठवड्यातले दोन दिवस सुरू ठेवू ते दोन दिवस कुठले तर ते गावकऱ्यांना विचारून आम्ही ठरवू की ते कुठले दोन दिवस असतील आणि दोन दिवस ते हॉस्पिटल सुरू राहील जोपर्यंत परमनंट स्टाफ येत नाही तोपर्यंत तीन तीन लोक तिथे असतील दोन दिवस ते उपकेंद्र डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर जे आहेत म्हणजे जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतं ते डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर त्यांना आम्ही भेटले जाऊन दोन तीन दिवसापूर्वी त्यांच्या कानाला अतिशय गेलेला होता त्यांनी त्यांच्या आदेशाने त्यांनी ते ओपन करणं आणि ते सुरू करणं हे सगळं झालेलं आहे त्यांनी मला एक यादी दिलेली आहे ही ही यादी ती आहे मागच्या वर्षी आठ आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ला यांनी शासनाला कुणाकुणाच्या नावाने सहसंचालक आरोग्य आरोग्य भवन मुंबई यांना लेटर पाठवलंय की उपकेंद्र जे आरोग्यवर्धी उपकेंद्र त्यांचं बांधकाम ऐंशी ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे आणि तिथे आता आम्हाला स्टाफची गरज आहे तर तिथे आपल्या कोल्ह्याच्या सर्व नाव आहे कोल्हे तालुका पाचोरा जिल्हा जळगाव आणि त्यांनी स्टाफ कुठल्या कुठल्या ला लागतील तर आरोग्य सेविका स्त्री आरोग्यसेवक पुरुष आणि अधिक अर्धवे स्त्री परिचारिका एवढा स्टाफ आम्हाला प्रत्येक हॉस्पिटलला लागेल असं सांगितलेलं आहे त्यांनी हे पुढे पाठवलं पण तिथून त्यांच्या अजून तसा काही स्टाफ नियुक्त झालेला नाहीये बरं मग हा स्टाफ मी परत परत म्हणते जर हा स्टाफ वर्षभरात नियुक्त झाला नाही तर ही इथल्या लोकप्रतिनिधींची इथल्या म्हणजे इथले जे कोणी जिल्हा परिषद पासून आता हा कोल्लेचा विषय आमदारच स्वतः मी अधिकाऱ्यांना पण विचारलं की इथला पाठपुरावा कोण करेल तर अधिकारी म्हटलं आम्ही स्वतः पाठपुरावा करू शकतो आणि तालुक्याचे आमदार जे असतात ते आपले लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी हा पाठपुरावा करायला पाहिजे होता कारण की तालुक्यातले अजून दोन दवाखाने त्या आहेत एक जारगाव तालुका पाचुरा जिल्हा जळगाव सारवा तालुका पाचुरा जिल्हा जळगाव म्हणजे इथे पण स्टाफ नसल्यामुळे हे पण दवाखाने बंद आहेत आता नुसते बांधकाम करून एक एक कोटी रुपये खर्च करून ते वाया गेलेत तर खरं तर आमदारांनी मी मला आमदारांचा पण ह्या संदर्भात फोन येऊन गेलाय तीन दिवसापूर्वी आणि आमदार असं म्हटलंय की मी मुंबईला आहे मला तुमचा विषय माहीत झाला मला मेल पण प्राप्त झाला मी मुंबईला आहे मी तालुक्यात आलो की लगेच सगळ्या डॉक्टरांची मिटिंग लावतो ग्रामीणचे शहरीचे सगळे डॉक्टरांची मिटिंग लावतो आता मला जसं समजलं ते तालुक्यात आलेले पण आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी इथे एक कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाला पण ते होते त्यांचं सगळं सोशल मीडियाला पण पत्रकारांनी पण हे सगळं बघितलं असतील ते होते तिथे हजर पण अजूनपर्यंत मला फोन आलेला नाहीये खरंतर तर नाही माहितीये की पंचवीस पर्यंत आपल्याला याच्यावर काहीतरी करणं गरजेचं होतं नाही तर सव्वीसला मी उपोषणाला बसणारच आहे तर अजून ती तिथून मला काही फोन आला नाहीये हे जे मला मिळालंय ते डीएचओ डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर यांच्या थ्रू मिळालेलं आहे पण मला तरीही याच्यावर लेखी पाहिजे ही जी कारण झाली की स्टाफ आला नाही वगैरे वगैरे हे त्यांच्या लेवलची कारणं झाली याचा पाठपुरावा का झाला नाही तीन वर्ष ते जेव्हा हॉस्पिटल बंद राहतं एक व्हिडिओ केला म्हणून ते हॉस्पिटल तुम्ही सुरू केलं मग तीन वर्ष इतक्या आपले लोकप्रतिनिधी होते म्हणजे जिल्हा परिषद जे अंतर्गत येत होतं दवाखाना तर जिल्हा परिषद सदस्य आपले आहेत जवळचे हो तर हे सगळे होते तर ह्या सगळ्यांनी तो पाठपुरावा करायला पाहिजे होता दुसरा असा मुद्दा की आपलं जे पिंपळगाव हरेश्वरचा दवाखाना आहे ते पिंपळगाव हरेश्वरच्या दवाखान्याचं म्हणजे असंच झालेलं आहे की त्याच्या बाबतीत आपल्याला काही अपडेट मिळालेलं नाहीये आपले सिव्हिल सर्जन जे आहेत तर सिव्हिल सर्जन मला असं म्हटलंय फोन करून की ताई आम्ही मला माहिती त्यांचं तर वाक्यच खूप हे होत असतात पण की मी पिंपळगावला येत होतो पण पिंपागावला येत मला राहून गेला काही तुला मॅपवर म्हणे मला पिंपळावाचा रस्ता माहित नाही मी म्हटलं सर मॅपवर तुम्हाला पिंपळावाचा रस्ता मी आला असता म्हटलं तर त्यांनी आतापर्यंत येऊन व्हिजिट द्यायला पाहिजे होती आणि आता मी आपण विषय उठवला म्हणून नाही जर जर ते नवीन आले होते तर ते मी इथले सगळे दवाखाने बघायला पा पाहिजे होते तर हे दोन मुद्दे आहेत एक जिल्हा परिषदेकडे जातो आणि एक आपल्या सिव्हिल सर्जनांच्या अंडर येतो पिंपळगावचा तर याच म्हणजे ठोस काही मिळालेलं नाहीये को कोल्हेच्या दवाखान्याच्या संदर्भात निदान काहीतरी अपडेट मला कडून मिळाली जिल्हा परिषदच्या अंतर्गत तुम्हाला काहीतरी मिळालं किंवा इथपर्यंत आपण काम केलेलं आहे पिंपळगावच्या संदर्भात काहीच मिळालेलं नाही तर हे सर्व अशी परिस्थिती असताना आणि खूप महत्वाचा विषय असताना मी जे सांगितलं होतं अठरा जानेवारीला तेच मी ते कंटिन्यू करते ही उद्या सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे उद्या सकाळी सा साडे नऊ पासून आपल्या ग्रामीण रुग्णालयाच्या बाहेर पिंपळगाव वरेश्वरच्या ग्रामीण रुग्णालयाच्या बाहेर मी उपोषणाला बसणार आहे आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच मागण्या आहेत पिंपाळगावेश्वर ग्रामीण रुग्णालयासाठी तात्काळ एक कायमस्वरूपी व निवासी डॉक्टर नियुक्त करावे पोस्टमार्टम रूप त्वरित कार्यान्वित करावी एक्सरे सेवा तात्काळ सुरू करावी अपुरा असलेला सिस्टर व इतर स्टाफ त्वरित भरावा औषधांचा नियमित व पुरेसा पुरवठा करावा डॉक्टर व कर्मचाऱ्यांची राहण्याच्या कर्मचाऱ्यांसाठी राहण्याच्या तात्काळ उपलब्ध करून द्याव्यात जोपर्यंत निवासी डॉक्टर नियुक्त होत नाही तोपर्यंत तो सध्या असलेल्या डॉक्टरांना पूर्णवेळ उपस्थित राहण्याचे स्पष्ट आदेश द्यावेत कोल्हे गावातील आरोग्यवर्धिनी उपकेंद्र पूर्ण क्षमतेनिशी आवश्यक मनुष्यबळ सुविधा उपलब्ध करून सुरू करावा तर ह्या आपल्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी उद्या सकाळी साडे नऊ वाजता मी साडे नऊ वाजेपासून बेमुद उपोषणाला बसणार आहे हिंपाकडेश्वरच्या ग्रामीण रुग्णालयाच्या बाहेर तर मी जे जे लोक हा व्हिडिओ बघतायत आपल्या परिसरातले पंचकृषीने त्यांनाही विनंती करेल की तुम्ही आव्हान करेल खरं तर की हा आपल्या खरंच खूप जवळचा मुद्दा आहे तर सर्वांनी हा हे जे आपण आंदोलन सुरू केलेलं आहे आपल्या मत आपल्या हक्कासाठी त्या आंदोलनात सहभागी व्हा आपण सगळं मिळून हा विषय तडीच मिळू